एसटीचे चाक अंगावरून गेल्याने माजगाव येथील युवकाचा जागीच मृत्यू. माजगाव ग्रामस्थ आक्रमक. तब्बल पाच तास सावंतवाडी पोलीस ठाण्यात ठिय्या. एसटीचे चाक अंगावरून गेल्यामुळे माजगाव कुंभारवाडा येथील रुपेश अनिल पाटकर वय बत्तीस या युवकाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना आज सायंकाळी सव्वा चार वाजण्याच्या सुमारास कोलगाव आयटीआय परिसरात घडली. रस्त्याच्या बाजूला असलेल्या लोखंडी गेटला त्याची दुचाकी आदळल्यामुळे गाडीसह तो एसटीखाली फेकला गेला. यात डोक्यावरून एसटीचे चाक गेल्यामुळे तो जागीच ठार झाला. दरम्यान या अपघाताला जबाबदार असलेल्या संबंधित वेल्डिंग व्यावसायिकाला जोपर्यंत अटक केली जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही, असा इशारा माजगाव ग्रामस्थांकडून देण्यात आला. या विषयावरून ग्रामस्थ आक्रमक झाले होते. उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात या प्रकरणावर चर्चा सुरू होती. या प्रकरणी एसटी चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तसेच अन्य तपास सुरू आहे, असे पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी सांगितले.